नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता लावण्य म्हणत असते की ती ईश्वरी देसाई मला माझ्या डोळ्यासमोरही नको असतो आणि नेमकं याच वेळेला आजीने तिला केअरटेकर म्हणून अपॉइंट केलेली आहे. खरंच मला राग येतोय. तेव्हा लावण्याला वल्लरी म्हणते की हे बघ, तुला कितीही तिचा राग येत असला, कितीही ती आवडत नसली तरीही ते तुला उघड उघड दाखवता येत नाही आहे. आज बघितलंस ना की कशाप्रकारे अर्णवने तिची बाजू घेतली होती, कसं तिच्या बाबतीत तो प्रोटेक्टिव्ह झाला होता ते. तेव्हा लावण्य म्हणते की हेच हेच तर ना मामी मला आवडत नाही आहे ना, तो अर्णव तिच्या बाबतीत असं वागतोय ना, त्याने मला आणखीनच राग येतोय. मग म्हणूनच मला या गोष्टींची चीड येते, तो असं वागतोय म्हणून. तसं ना फार मामी माझ्यासाठी काही डिफिकल्ट नाही आहे. आजीला तर मी अगोदरच कन्व्हिन्स केलेलं आहे आणि तिने माझ्या बाबतीतही अगदी पॉझिटिव्ह कौल दाखवला आहे. परंतु तिला मॅनेज करणं मला खूप सोपं जाणार आहे, कारण तिने मला ॲक्सेप्ट केलं आहे. आजी माझ्यावर खूप आहे, खूप खुश आहे, परंतु अर्णवच्या बाबतीतच माझा प्रॉब्लेम होतो आहे. म्हणून मला असं वाटतं आहे की आता अर्णवच्या बाबतीत काहीतरी केलं पाहिजे. आजी तर ऑलरेडी माझ्या गोष्टींवरती आनंदित आहे आणि तिने तर मला ऑलरेडी सून म्हणून स्वीकारलेलं आहे. तेवर आता लावण्याला वल्लरी म्हणते की हे बघ, इतका ओव्हर कॉन्फिडन्स बाळगू नकोस आमच्या ओल्ड लेडीच्या बाबतीत. कधी काय होईल ना, तिचं मन कधी बदलेल काहीही सांगता येत नाही. तुला माहिती आहे ना, मला सांग, आमच्या ओल्ड लेडीने तुमचा काही साखरपुडा ठरवला आहे का? तेव्हा ती म्हणते की नाही, साखरपुडा तर ठरवला नाही आहे, परंतु तो होईलच ना. म्हणजे आजीने मला सरळ लग्नाबद्दलच विचारलं आहे तर साखरपुडा होईलच. त्यावेळेला ती म्हणते की चुकतेस हे बघ लावण्य, तू तू अंडर एस्टिमेट करू नकोस त्या लोकांना. एक गोष्ट लक्षात ठेव की अजूनही त्या ओल्ड लेडीच्या मनात काय आहे हे अर्णवला समजलेलं नाही आहे. मग ती ओल्ड लेडी अर्णवला तिच्या मनातलं सांगणार, मग नंतर अर्णव होकार देणार, या गोष्टींना अजून खूप अवकाश आहे. आणि त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव की काही झालं तरीही ही गोष्ट बदलू शकते, कधीही काही होऊ शकतं. ईश्वरीच्या मनात ईश म्हातारीच्या मनात ईश्वरी असताना बघितलं ना आपण कसा डाव उलटवलेला होता आणि मग तुझ्याबद्दल तिच्या मनात निर्माण केली होती जागा. मग आता एक गोष्ट लक्षात ठेव, तर तसंच आताही होऊ शकतं. त्यामुळे ऐनवेळेला म्हातारीचं मन पुन्हा बदलू शकतो, ही गोष्ट तू लक्षात ठेव आणि त्याप्रमाणे वाग, आणि तोपर्यंत तुला काहीही सांगता येणार नाही. ती म्हणते की don't worry मामी, मी या सगळ्यावरती लक्ष ठेवन आणि तसंही तिने मला लग्नासाठी विचारलं आहे तर या गोष्टी मी अगदी व्यवस्थित लक्षातच ठेवेन ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यावर वल्लरी म्हणते की हो, तरीही मी तुला अलर्ट करते, कुठ कधीही काहीही होऊ शकतं, म्हणून त्या गोष्टींना जरा सावधच राहा. म्हणजेच अर्णव किंवा ओल्ड लेडी यांच्या बाबतीत सावध राहा, कधीही काही त्यांच्या मनात विचार येऊ शकतो.
आणि लावण्य आणि वल्लरीचा लग्नाच्या बाबतीतला टॉपिकच सुरू असताना तिथे अर्णव येतो आणि अर्णवला ते ऐकल्यानंतर धक्काच बसतो. लग्न म्हणजे कशाबद्दल बोलताय तुम्ही सगळे? दोघीजणी नेमकी कशाबद्दल बोलताय असं विचारत अर्णव तिथे येतो आणि त्याच वेळेला लावण्याला धक्का बसतो की अर्णवने सगळं ऐकलं की काय. आता त्यावर अर्णव हा आल्याबरोबर वल्लरी आणि लावण्या दोघींच्याही चेहऱ्यावरचा रंग अगदी उडून जातो. अर्णव हा चालत चालत त्यांच्याकडे येतो आणि त्यांना विचारतो की नेमकं काय झालंय आणि तुम्ही कशाबद्दल बोलताय. लावण्याला वाटतं की अर्णवने सगळं काही त्यांच्या बाबतीतलं ऐकलेलं आहे, म्हणून ती म्हणते की लिसन ए आर, हे काही तुझ्यापासून लपवण्यासारखं नव्हतं, परंतु आजीनेच मला सांगितलेलं होतं की या गोष्टी कोणालाही सांगू नकोस, आज सध्या तरी कोणाच्याही कानावर या गोष्टी घालू नकोस असं सांगितलं होतं. त्यावर वल्लरी म्हणते की हो अरे अर्णव, म्हणजे तुझ्यापासून लपवायचं असं काही नव्हतं आमच्या मनात, म्हणजे या सगळ्या गोष्टी आप आपोआपच घडत गेल्या आणि तसं सांगितलं होतं म्हणून लावण्याने तसं फॉलो केलं. तेव्हा तो म्हणतो की एक मिनिट, मी तुम्हाला पण जास्त काही विचारलंच नाही आहे एक्सप्लेनेशन, तर तुम्ही मला इतकं एक्सप्लेनेशन का बरं देताय? नक्की काय आहे सगळं? मी तर तुम्हाला काही जास्त विचारलंच नाही आहे, तरी तुम्ही इतकं का सांगताय? असं विचारल्यावर त्या दोघीही गप्प बसतात. इकडे ईश्वरी घरी आलेली असते आणि ती शांत बसलेली असते आणि नम्रताची तिची तिची कामं सुरू असतात, परंतु ईश्वरीच्या मनामध्ये खूपच लावण्याविषयी राग असतो आणि म्हणून ती शांत बसलेली असते. लावण्याबरोबरच्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. लावण्या साडी नेसवून घेत असताना कशाप्रकारे तिचा इन्सल्ट करते आणि आजींनी सांगितलं म्हणून, नाहीतर तुझ्या तुझ्याकडून साडी वगैरेही नेसून शिकायला मला काहीही आवडणार नाही आहे, त्यामुळे तुझे असे काही उपकार आहेत असं बिलकुल माझ्यावरती समजू नकोस असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर आता इथे नम्रता विचार करते की हिला काय झालंय. ती ईश्वरीला विचारायला जाते की इशू काय झालंय, तू गप्प गप्प का बसली आहेस एकदम? तेव्हा ती म्हणते की नाही, कुठे काय. त्यावर नम्रता म्हणते की नाही, मला काहीतरी वाटतंय की नक्कीच काहीतरी झालंय. आज तुझ्या नोकरीचा पहिला दिवस होता आणि तू अशी एकदम टेन्शनमध्ये काय आहेस, म्हणजे काहीतरी विचार चाललाय का तुझ्या मनामध्ये, तिथे काही चुकीचं घडलंय का, असं नम्रता सगळं तिला विचारत असते. त्यावेळेला ईश्वरीला काय बोलायचं काहीच कळत नसतं. नम्रता म्हणते की अगं बोल, काय झालं, काही प्रॉब्लेम झाले का, पुन्हा तिथे तुझ्याबरोबर काही झालंय का, किंवा अर्णव सरांबरोबर परत तुझं भांडण झालंय का? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही गं, मला ना काही कळतच नाही आहे, मला तर इतका राग आलाय ना, म्हणजे मी तिकडे नोकरीवर जायला आणि तेवढ्यातच त्या लावण्या मॅडमने तिकडे आजीकडून ते संस्कार वर्ग शिकायला एकच वेळ झालेली आहे, त्यामुळे मला तर ना या सगळ्याचा खरंच खूप राग आलेला आहे. त्यावेळेला नम्रता म्हणते की अच्छा, म्हणजे ती लावण्या मॅडम तिकडे आली आहे म्हणूनच तुझी चिडचिड होते का?
ईश्वरी म्हणते की हो ना, म्हणजे मला असं वाटत होतं की एकदा का त्या लावण्य मॅडमपासून सुटका झाली आहे, ऑफिस सोडलं म्हणून. आता ऑफिस सोडल्यानंतर मी त्यांच्याकडे घरी कामाला लागले तर तिकडे पण ही बाई आहेच. तेव्हा मग आता लगेच ती म्हणते की अच्छा, म्हणजे त्या लावण्याचा प्रॉब्लेम आहे तर तुला, ठीक आहे, ती अशी विचित्रच वागते ना, बरं आपण एक काम करूया, उद्या ना मी तुझ्याबरोबर तुझ्या कामावर येते, मग आपण बघूया लावण्याला कसा धडा शिकूया ते. मी येते उद्याबरोबर आणि तिला ना एकदम सहीसाटच करून टाकते. त्यावेळेला ती म्हणते की काय गं ताई, तू काय बोलतेस? मग ती म्हणते की अगं हो इशू, मी खरंच बोलतेय. त्यावर आता इथे ईश्वरी म्हणते की तुला माहिती आहे का अगं, आज ना ती आली होती, म्हणजे आता ती नेहमीच असणार आहे. आजीने तिला साडी नेसण्यासाठी म्हणून मला दाखवलं, म्हणजेच मला सांगायला सांगितलं. मी साडी तिला नेसवली, परंतु त्या बाईचा तोराच वेगळा. Thank you वगैरे बोलणं तर दूर राहिलं, मला सरळ बोलायला लागली की मी काही तुला सांगितलं नव्हतं आणि तू माझ्यावर उपकार केले नाहीस असं वगैरे. म्हणजे ना तिचा दिमाग खराब आहे ना असंच वाटतं मला. सतत तिच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं चालूच असतं आणि तिचं ना माझ्याशी अजिबातच पटत नाही. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तिला जर काही सांगायला गेलं तर आणखीनच तोरावर असतो तिचा. मला तर ती अजिबात आवडत नाही, तिच्याशी बोलावंसं पण वाटत नाही ना तिचा चेहरा बघावासा वाटतो. परंतु आजीने सांगितलं फक्त आणि म्हणून मला ते करावं लागलं, नाहीतर मला काहीच गरज नव्हती तिला हे सगळं दाखवून देण्याची. पण मला तर नाही पटत आहे ती तिकडे येणार आहे ते. माझा मूडच अगदी खराब झाला आहे. त्यावर आता ईश्वरी म्हणते की अच्छा, म्हणजे म्हणूनच तुला वाईट वाटते, म्हणूनच तुला राग आला या सगळ्याचा. आणि ईश्वरी आता चेहरा पाडून बसलेली असते. मग त्यावर नम्रता म्हणते की मला तरी वाटत नाही आहे माझी इशू ही एवढूशा कारणावरनं अगदी नाराज झाली असेल. नक्कीच काहीतरी अशी गोष्ट आहे जी तुला आणखी नाराज करते. म्हणजे नक्की असं काही झालं आहे का जेणे तू आणखी नाराज आहेस, असं काय घडलं आहे असं ती विचारत असताना त्यावर ईश्वरी म्हणते की ताई नेमकं तुला काय म्हणायचं आहे? ती म्हणते की हो, मला असं वाटतंय की काहीतरी आहे जे तू मला सांगत नाही आहेस, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतेस. तिथे तू जाशील तर नुसता त्या लावण्यामुळे इतकी तू हर्ट होणार नाही आहेस. त्यावर आता ईश्वरी उठते आणि म्हणते की ताई तुझं तर ना आपलं वेगळंच असतं काहीतरी. ती म्हणते की अर्णव सरांबरोबर माझं असं काहीच झालेलं नाही आहे. मग नम्रता म्हणते की कशाबद्दल मग काय झालं आहे? त्यावर ईश्वरी म्हणते की अगं ताई न लावण्याचं सोड, परंतु ना मला सध्या ना तिकडचं वातावरण काहीतरी वेगळंच वाटतंय. म्हणजे मी तिकडे थांबले होते अगोदर, मला माहीत होतं की तिकडचे लोक कसे आहेत काय आहेत याचा अंदाजा मला होताच, परंतु आता ना सध्याचं वातावरण मला जरा वेगळं वाटतंय. असं वाटतंय ना की घरात काहीतरी ताण आहे किंवा तणाव आहे. कारण ना अंजलीताई आणि आजी यांच्यामध्ये ना जरा काहीतरी तुतू मेमे आहे असं मला वाटतं. कारण इतके दिवस मी त्यांना बघते, दोघींचंही मत एकाच बाजूने असायचं. आता असं काहीतरी घडलं आहे ना त्यांच्यामध्ये जेणेकरून दोघींची तोंडं ही वेगवेगळ्या दिशेने आहेत. त्यांच्यामध्ये जसं पहिले बोलणं व्हायचं ना तसं बोलणं आता होत नाही आहे. त्यामुळे ना मला जर असं काहीतरी विचित्र वाटतं आहे की काहीतरी त्यांच्यात झालं आहे नक्की, परंतु ना अशी गोष्ट आहे जे माझ्यापासून ते लपवत आहेत. ठीक आहे ना, काही असतात अशा गोष्टी जे कोणाला सांगता येत नाहीत, नाही बोलता येत कोणासमोर.
परंतु मला असं वाटतंय ना की नक्कीच काहीतरी चुकीचं घडणार आहे. आणि तुला माहिती आहे का ताई, माझ्या मनाला ना असं अजीबसं फिलिंग येतं आहे, जणू काही काही चुकीचं होणार आहे. आणि लावण्या मॅडम त्यांच्यापासून ना मला काहीतरी चुकीचं घडणार आहे असं वाटतंय. म्हणजे ना त्यांच्यापासून माझ्या आयुष्याला खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे असं वाटतंय. कारण त्यांच्यापासून लांब राहील तितकं चांगलंच असं मन माझं सांगतंय. कारण ती बाई माझ्या आयुष्यात काहीतरी चुकीचं पुढे जाऊन घडवून आणणार आहे. आणि कधीकधी आपल्याला एका माणसाच्या बाबतीत अगदी अजीब वाटतं ना, तसं वाटतंय मला. आणि पुढे जाऊन तिच्यापासून लांबच राहावं, जेणेकरून पुढच्या भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही ना, असा विचार माझ्या डोक्यामध्ये येतोय. तिच्यापासून मला लांबच राहावंसं वाटतंय. आज साडी नेसायला लावली आहे, उद्या काय करायला लावेल कोणास ठाऊक. तेव्हा मग लगेच आता नम्रता म्हणते की ठीक आहे, आज तिने तुला साडी नेसायला लावली आहे ना, मग उद्या जर म्हणाली ना तर मी येते तिला साडी नेसवायला, त्या झिपरीला मी येऊन उद्या साडी नेसवते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते की झिपरी. तेव्हा मग त्या दोघीजणीही हसायला लागतात आणि एकमेकींना टाळ्या देत असतात. आता नम्रता तिला म्हणते की बरं चला आता झोपायला उशीर झालाय असं म्हणून ती तिला झोपायला सांगते. तर इथे अर्णव हा त्या दोघींनाही विचारतो की समथिंग is very fishy, तुम्ही दोघी मला का सांगत नाही आहेत काही? म्हणजे मी इथे आल्यावरती तुम्ही दोघीही बोलण्याच्या अगदी बंद झालात आणि मी विचारलं नसताना इतकं मोठं एक्सप्लेनेशन देतात. मला आता नक्की सांगा की तुम्ही काय बोलत होतात. तेव्हा वल्लरी म्हणते की अरे अर्णव बाळा, तुला माहीत असावा अशातला काही भाग नाही आहे. अरे आमच्या फक्त अशा बायकांच्या गप्पा सुरू होत्या, बाकी काही नाही. तुझ्या इंटरेस्ट तर त्याच्यात काही नाही आहे हां. त्यावर तो म्हणतो की अच्छा, आता तर माझी क्युरिओसिटी आणखीनच वाढली आहे. आता मला तुम्ही खरं खरं सांगा की तुम्ही काय नक्की बोलत होतात, नक्की तुमच्यामध्ये काय सुरू होतं बोलणं? कारण मी जेव्हा आलो तेव्हा तुमचं बोलणं अगदी बंद झालं. असं काहीतरी आहे जे तुम्हाला वाटतंय की मी ऐकलंय, परंतु ते मी ऐकलेलं नाही आहे. मग तुम्ही मला सांगा आता काय आहे. त्यावर लगेच मनातल्या मनात लावण्य विचार करते की म्हणजे याचा अर्थ ए आरने काहीही ऐकलेलं नाही आहे. त्यावर आता वल्लरी हसत म्हणते की अरे अर्णव काही नाही रे, खरंच आमच्या अर्णव बाळाला सगळं काही माहीत पाहिजे. अरे तुला माहिती आहे का आपल्या लावण्याचं लग्न ठरतंय, म्हणूनच त्याबद्दलच आम्ही बोलत होतो. त्यावर तो बोलतो की वॉट, लावण्याचं लग्न ठरतंय? तेव्हा ती फक्त हम्म असं म्हणते. मग तो म्हणतो की अच्छा, म्हणजे लग्न ठरतंय, कोण आहे मुलगा? नाही म्हणजे तसं आमच्या बिझनेस सर्कलमध्ये माहीत असेल किंवा असेल बिझनेसमॅन तर मला कळेल म्हणून मी विचारतोय. आणि कोण आहे तो असं विचारल्याबरोबर इथे अच्छा तो म्हणतो की याचा अर्थ तुझ्या मॉमने माझ्या आजीला सांगितले असं काही आहे का? तेव्हा ती हो असं सांगते. आणि मग त्यावर वल्लरी म्हणते की अरे म्हणून तर आजीने तिला इथे बोलवलं आहे ना, म्हणजे आजीकडूनच ती सगळ्या गोष्टी शिकून घेते ना. त्याचबरोबर मग तो विचारतो की ओके, मग कोण आहे मुलगा? मग वल्लरीला तिचं बोलणं आठवतं आणि लावण्याहीलाही लक्षात येतं की आजीने सांगितलेलं असतं की अर्णवला इतक्यामध्ये काहीच सांगू नकोस, कारण जर त्याला सांगितलंस तर मग आणखी काहीतरी होऊ शकतो, त्यामुळे तू इतक्यात त्याला काही कळू देऊ नकोस आणि त्याच्या म शब्दाच्या बाहेर आपण जायचं नाही आहे.
तेव्हा लावण्याला ते आठवतं आणि लावण्य म्हणते की यस, म्हणजे मला आजीने सांगितलं होतं की इतक्यात कोणाला काही सांगू नको आणि म्हणूनच मी काही सांगितलं नाही. त्यावेळेला तो म्हणतो की स्ट्रेंज, म्हणजे मला माहिती नाही आहे, नक्की तुला सांगायचं नसेल कोण आहे मुलगा तर ठीक आहे, परंतु मला एक कळत नाही आहे, लास्ट वीकमध्येच तुझ्या मॉमशी माझं बिझनेस रिलेटेड बोलणं झालं तेव्हा तर तिने काही सांगितलं नाही की तुझ्या लग्नाबद्दल, मग नेमकं हे सगळं काय आहे मलाही कळत नाही आहे आणि आजीनेही माझ्यापासून लपवलं आहे. त्यावेळेला लगेच लावण्या नाटकं करायला सुरुवात करते. ती म्हणते की ए आर, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की मी खोटं बोलते आहे का? म्हणजे हे सगळं मी सांगते ते खरंच काही चुकीचं सांगते असं वाटतंय का तुला? त्यावर तो म्हणतो की अगं मी फक्त विचारलं आहे कारण तुम्ही दोघीजणीही त्याबद्दल इतकं एक्सप्लेनेशन देत होतात म्हणून मी विचारलं आहे, बाकी काही नाही. त्याच वेळेला आता इथे लगेच ती म्हणायला लागते की ए आर सी. तेव्हा तो म्हणतो की मला असं वाटतंय की तू ब्लफिंग करतेस तुझ्या बोलण्यावरून. तेव्हा ती म्हणते की what, why should I, आणि मी का ब्लफिंग करू, मी खोटं बोलते? ए आर, इतक्या सगळ्या गोष्टी मी चांगल्या करण्याचा प्रयत्न करते परंतु तरीही तू तुला असं वाटतं की मी खोटं बोलते? असं बोलून ती नाराज होऊन निघून जाते. आणि त्यावर वल्लरी म्हणते की अरे अर्णव, कशाला बोललास रे त्या बिचारीला इतकं, तिला बघ ना किती वाईट वाटलं, किती हर्ट झाली ती. त्यावर अर्णव म्हणायला लागतो की बिचारी आणि लावण्या, असं म्हणून आता जाणाऱ्या लावण्याकडे तो बघतच उभा राहिलेला असतो. परंतु तिला जे काही हर्ट झालंय त्याचं अर्णवच्या मनाला काहीच वाटलेलं नसतं. तो गप्प तिच्याकडे बघतच राहिलेला असतो किंवा तिची मनधरणी करण्यासाठी जात नाही. आणि वल्लरी मात्र तिथल्या तिथे गप्प उभी असते की नशीब काही ऐकलं नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी ही कामासाठी येते आणि आजीला गुड मॉर्निंग बोलते. आजी बाहेर बसलेली असताना म्हणते की आजी तुम्ही इथे का बाहेर बसलात, चला आतमध्ये. तेव्हा मग ती म्हणते की अगं हो मी इथेच बसली आहे, मला इथेच बरं वाटतंय, थोडा वेळ आराम करत बसली आहे आणि तू पण इथेच थांब, जाऊ नकोस. तेव्हा ती तिला थांबायला सांगते. लावण्य येते आणि लावण्य आल्याबरोबर ईश्वरी तिच्याकडे बघतच राहते, कारण लावण्याने जी साडी नेसलेली असते ती साडी अगदी रेडीमेड असते. त्याचबरोबर आता इथे लावण्या तिचे केस उडवत म्हणते की आजी कशी दिसते मी? तेव्हा ती म्हणते की सुंदर, खूप सुंदर दिसतेस, खूप छान दिसतेस. तेव्हा मग ती म्हणते की अगं तुला कोणी साडी नेसवली की तू नेसलीस? तेव्हा ती म्हणते की आ आजी मी स्वतः साडी नेसली आहे, मला ईश्वरीने साडी नेसवायला शिकवली आहे ना, त्यानंतर मी रात्री उशिरापर्यंत जागून प्रॅक्टिस केली आहे आणि ठरवलं की आज साडी नेसणार तर मीच नेसणार आहे, म्हणूनच मी स्वतः ही साडी नेसलेली आहे. हे ऐकल्यानंतर आजीला खूपच आनंद होतो. आजी म्हणते की वा खरंच खूप सुंदर, खूप छान दिसतेस. ईश्वरी तिची ती साडी अगदी वरपासून खालपर्यंत बघते आणि तिच्या लक्षात येतं की अच्छा म्हणजे असा मॅटर आहे, तर या मॅडम खोटं बोलतायत असं मनातल्या मनातच ती विचार करत असते. त्यानंतर आता लगेच ईश्वरी आणि लावण्य दोघेही बोलतात की चल ना आजी आतमध्ये चला. त्याचबरोबर आजी म्हणते की नाही आता आतमध्ये नाही आहे, इथे मी बसले याच्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. तर आता लगेच आजी म्हणते की हे बघ लावण्या, तसं ना एक काम करायचं आहे आता तुला, तुला ना आता रांगोळी काढायची दरवाजात. तेव्हा ती म्हणते की व्हॉट रांगोळी? मग ती म्हणते की हो काय ना, म्हणजे रांगोळी आपल्या दरवाजासमोर असली ना की अगदी समोरचा बघणारा आणि आपल्या घराला प्रसन्न वाटतं. आणि तेवढं थोडंफार जरी शिकलं तरी खूप छान आहे. जराशी एखादी डिझाईन काढलीस तरी चालेल किंवा लक्ष्मीचे पावलं काढलीस ना अगदी तरी चालतील, असं आजी तिला बोलते. आणि त्याच वेळेला तिथे अंजली पण येते आणि तीही ते सगळी मजा बघत असते. आता लावण्या ही रांगोळी काढण्यासाठी म्हणून जाते आणि पदर न खोचताच खाली बसते आणि ते तिकडचे जे आजी म्हणते की हे बघ मी इथे तयारी करून ठेवली आहे रंग वगैरे, फक्त ना तू फक्त आता रांगोळी काढ इथे. तेव्हा ला लावण्या ही रांगोळी काढायला सुरुवात करते आणि जे रंग असतात ते सुरुवातीला ती आता तिथे टाकायला सुरुवात करते. तिला काही अगोदर बेसिक आयडियाच नसते की सु सुरुवातीला पांढऱ्या रंगाने रांगोळी काढायची आहे, मग नंतर त्यात रंग भरायचे. आता ते पाहून आजी डोक्याला हात लावते आणि म्हणते की कठीण आहे रे बाबा. आणि त्याच वेळेला ती आता ईश्वरीला म्हणते की ईश्वरी तू एक काम करशील का, तू रांगोळी काढते काढत्या काढायला शिकवतेस का तिला? त्यावेळेला ती म्हणते की हो आजी, म्हणजे मला येते रांगोळी काढता, परंतु मी शिकवलेलं लावण्या मॅडमला चालणार आहे का? त्यावेळेला आता ती म्हणते की का नाही चालणार, चालेल की. त्यावर लावण्या म्हणते की हो का नाही चालणार ईश्वरी, नक्कीच शिकव, तुला जर येत असेल तर मी शिकायला तयार आहे तुझ्याकडून आणि मी काही आजीच्या शब्दाबाहेर नाही, असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला मग ईश्वरी येते आणि अंजली तिच्याकडून बॅग घेते आणि म्हणते की जा तू दाखव रांगोळी. आणि मग सुरुवातीला ईश्वरी म्हणते की हे बघा मी तुम्हाला सांगते रांगोळी काढतानाचे नियम. अगोदर तर काय करायचं आहे लावण्या मॅडम, हा जो पदर आहे ना हा पदर अगोदर खोचून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित रांगोळी काढता येते. आता लावण्या तो पदर खोचते आणि म्हणते की खोचला. मग ईश्वरी म्हणते की इथलं सगळं आपण आता साफ केलं आहे, आता आपण सुरुवातीला काय करायचं माहिती आहे, असे हे रंग रांगोळी ना ती अशी चिमटीत धरायची म्हणजे बोटात, म्हणजे ती अगदी व्यवस्थितपणे काढता येते. आणि जरी तुम्हाला फ्री हँड काढता येत नसेल ना मग एक काम करायचं आहे, ठिपके काढायचे आणि ठिपके काढ काढल्यानंतर त्याच्यामध्ये हवी ती जी डिझाईन आपण सोडत जायची, म्हणजे कसं आहे ना डिझाईनप्रमाणे आपल्याला रांगोळी काढता येते. आता मला हे फ्री हँडली काढता येतं आहे म्हणून मी चिमटीने आताही रांगोळी काढते. हे बघा सुरुवातीला ना या पांढऱ्या रंगामधून असे रंग सोडत जायचे आणि आपल्याला सुचेल तशी ना कला करत जायची. आता मी इथे बघा कसं काढते येते. त्यावेळेला अंजली ही मुद्दाम मुद्दाम आजीला टोकत असते आणि म्हणत असते की बघ बघ ईश्वरी कशी रांगोळी काढत आहे. त्यावेळेला मग आता ईश्वरीने अगदी सुंदर अशी रांगोळी काढलेली असते, छान असे रंग त्यात भरलेले असतात. आता ईश्वरी ही ती रांगोळी काढते आणि त्याच्यामध्ये रंग भरते. लावण्या मध्ये मध्ये करायला जाते तर ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्या मॅडम, अगोदर ना तुम्ही मी कशी काढते ते बघून घ्या आणि मग त्यानंतर तुम्हाला हळूहळू जमेल, असं म्हणून तिने आता सगळी रांगोळी व्यवस्थितपणे सुंदर काढलेली असते. अंजली आणि आजी कौतुक करतात की हो गं ईश्वरी खरंच खूप सुंदर रांगोळी काढली आहेस तू. त्यावर मग आजी म्हणते की बघितलंस का लावण्य अशी सुंदर रांगोळी काढायची असते. तेव्हा ती म्हणते की हो आजी मी हळूहळू शिकेन.
आता आजी ही म्हणते की हे बघ लावण्या, काही घाई नाही, हळूहळू तू शिकून घेशील आणि हो तुला नेमकं असं दररोज साडीतच वावरलं पाहिजे अशातला काही भाग नाही आहे. तू साडीत नको वावरूस, परंतु ते तुझे जे काही जीन्स वगैरे घालतेस ना तेही नको घालूस, असे साधेसे कपडे घातलेस ना तरीही चालशील, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणून आता आजी तिला तेवढी तरी लेवी देते आणि म्हणते की चला मी निघते. अंजली म्हणते की हो चल ना आत, चल ना आजी. तेव्हा आजी पण म्हणते की हो चल आत. असं म्हणून दोघी एकमेकींना टोमणे मारत मारत आतमध्ये जातात. अंजलीला दाखवून द्यायचं असतं की ईश्वरीने किती सुंदर रांगोळी काढली आणि सून म्हणून ईश्वरी किती उत्तम आहे आणि कॅपेबल आहे. त्यानंतर त्या दोघीही आतमध्ये निघून गेल्यानंतर ईश्वरीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार सुरू होतो की पुन्हा या काहीतरी वेगळं वागतायत आणि ईश्वरीची नजर आता लावण्यावर पडते आणि ती तिच्याकडे बघतच राहते आणि लावण्या पण इथे ईश्वरीकडे बघून अगदी तिची चोरी पकडल्यासारखी घाबरलेली असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की लावण्याने अगदी ईश्वरीसारखा ड्रेस घातलेला असतो आणि अर्णव तिला म्हणत असतो की अगं तुला पोळ्या करायच्याच आहेत ना माझ्यासाठी आणि इतका हट्टच आहे तुझा पोळ्या करण्याचा, मग एक काम कर ना, तू ईश्वरीकडून शिकून घे कशा पोळ्या करायच्या ते, ती अगदी उत्तम करते. त्यावेळेला मग आता अर्णवने असं सजेस्ट केल्यानंतर लावण्या म्हणते की ईश्वरी मला प्लीज तू पोळ्या करायला शिकवशील का, असं ती अगदी प्रेमानेच आणि लाडाने तिला विचारते. तेव्हा मग आता लगेच ईश्वरी म्हणते की नाही, मी नाही शिकवणार तुम्हाला पोळ्या बनवायला. आता असं म्हटल्याबरोबर आता अर्णवलाही धक्का बसतो की चक्क ईश्वरी ही लावण्याला पोळ्या वगैरे पोळ्या वगैरे बनवण्यासाठी नकार देते आणि लावण्य ही तिच्याकडे रागानेच बघत राहते की इतकं सगळं होऊनही की ईश्वरी ही मला शिकवायला तयार नाही आहे. आणि ती तिच्याकडे बघतच राहिल्यानंतर अर्णवला तर धक्काच बसतो की ईश्वरीचं हे नेमकं काय चालू आहे ते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ईश्वरी म्हणत असते की चला सगळ्यांचं जेवणाचं ताट लागलेलं आहे, प्रत्येकाने जेवायला चला. त्याच वेळेला आता इथे अंजली सांगत येते, आजी अगं आज कितीतरी दिवसांनी राजेशजी येणार आहेत, खरंच मला खूप आनंद झालाय. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हो ना अंजलीताई, आज तुमच्या मिस्टरांना म्हणजेच राजेशजींना मी पहिल्यांदा भेटणार आहे बरं का, खरंच त्यांना उत्सुकता आहे भेटण्याची. असं ती म्हणत असतानाच सगळेजण हे बाहेर असतात. ईश्वरी ही तिथे जेवणाच्या टेबलजवळ असते. तेवढ्यातच आता ईश्वरीला दरवाजा वाजवल्यानंतर आवाज येतो, ती आली असं म्हणून तिथे बोलत आता येत असते आणि त्या तो आवाज आता राकेशच्या कानावर पडतो आणि काचेमधून त्याला ईश्वरी समोरून चालत येताना दिसते. तेव्हा तो म्हणतो की ही ईश्वरी ही इथे काय करते असं म्हणून तो प्रचंड आता घाबरतो आणि तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यातच आता तिथे ईश्वरी दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यानंतर राजेशजी असा आवाज ती देते, परंतु तिथून कोणीही नसतं, तो गायब झालेला असतो. आता नेमकं पुढे काय घडणार घडणार ईश्वरीने राजेशला बघितल्यानंतर की नेमकं पुढे काय होणार हे पाहणं अगदी रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.